आजची ही रेसिपी करताना ना मंडळी, खरं तर स्वामींनीच माझी मदत केली असं मी म्हणेल, कारण माझी खूप जास्त फजिती झाली. काय झालं काय नाही ते पुढे मी तुम्हाला रेसिपीमध्ये सांगणार आणि दाखवणार आहेच, पण तत्पूर्वी या पहा, अवघ्या अर्ध्या तासामध्ये तयार होणाऱ्या वर्षभर टिकणाऱ्या, तळताना कढईसुद्धा अपुरी पडते अशा चौपट फुलणाऱ्या खमंग खुसखुशीत साबुदाणा बटाटा चकली आज आपण करतोय. तुम्ही पाहू शकतात अगदी किती चकली मस्त फुलली आहे. खास पद्धत आणि प्रमाण मी तुम्हाला सांगते. साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी आदल्या दिवशी रात्री आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलाय. 2 वेळा पाणी घालून हलक्या हाताने ढवळून स्वच्छ धुवून घ्यायचा. इथे साबुदाणा धुवून घेतलाय, फक्त धुताना रगडायचा नाही. आता यामध्ये साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं. साबुदाणा व्यवस्थित बुडून वरती अर्धा इंचभर राहील इतकं पाणी घालायचं. आपण नेहमीचा खिचडी करण्यासाठी साबुदाणा भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने साबुदाणा भिजवून घ्यायचा. इथे साबुदाण्यामध्ये पाणी घातलंय, बरोबर अर्धा इंच वरती आहे. आता यावर झाकण ठेवून रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी सकाळी इथे साबुदाणा मस्त असा फुललेला आहे, छान भिजलेला आहे. एकूण एक दाणा मोत्यासारखा मोकळा सळसळीत झालाय, तरीही साबुदाणा तितकाच मऊसूद भिजलेला आहे. पाणी खूप जास्तही घालायचं नाही आणि कमीही नाही. साबुदाण्याच्या वर अर्धा इंचभर राहील इतकं पाणी घातलं की परफेक्ट असा साबुदाणा भिजला जातो. आता आपली चकली करताना मध्येच तार तुटू नये, चकली छान अशी एकसारखी व्हावी म्हणून हा साबुदाणा आपल्याला थोडा थोडा मिक्सर जारमध्ये घालायचा आहे आणि 2 ते 3 वेळा मिक्सरचं बटन चालू बंद करत थोडासा जाड बारीक करून घ्यायचा आहे. आता साबुदाणा बटाटा चकली करण्याची अजून एक पद्धत असते की सकाळी साबुदाणा भिजवला जातो, रात्री त्यामध्ये उकळतं गरम पाणी घातलं जातं साबुदाणा भिजेल इतकं, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चकली केली जाते. उकळतं गरम पाणी रात्री घातल्यामुळे त्या साबुदाण्याला चिकटपणा येतो, चकलीचं मिश्रण छान तयार होतं आणि चकल्या होतात. पण बऱ्याच वेळेला काय होतं, सगळीकडे एकसारखा साबुदाणा मिळत नाही. कधी कधी साबुदाण्याची क्वालिटी थोडीशी वेगळी असली ना, तर रात्री आपण उकळतं गरम पाणी घातलं तरी साबुदाण्याला चिकटपणा येत नाही, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होऊन जातं. चकल्या करताना त्या सगळ्या तुटतात, व्यवस्थित मिळून येत नाही. म्हणून आज आपण या पद्धतीने चकली करतोय. तर मंडळी, सगळा भिजलेला साबुदाणा थोडा थोडा मी मिक्सर जारमध्ये काढला आणि फक्त 2 ते 3 वेळा बटन चालू बंद करत असा जाडबारीक करून घेतलाय. खूप बारीक लगदासुद्धा करायचा नाही, थोडासा साबुदाणा भरडला जातो, या मिश्रणाला छान एकसंधपणा येतो आणि चकली करताना अजिबात तार तुटत नाही. आपण गरम पाणी घातलेलं नसलं तरी चकली छान फुलावी यासाठी आपण एक स्टेप एक्स्ट्रासुद्धा करणार आहोत. इथे आता माझ्याकडे हे उकडलेले बटाटे आहे. अर्धा किलो साबुदाणा होता तर बरोबर 1 किलो बटाटा मी उकडून घेतलाय. बटाटा उकडून झाल्यानंतर गार झाल्यावर त्याचे साल काढून घेतले. आता हा बटाटा संपूर्ण गार आहे, याला आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेण्याचं कारण एकच की बटाटा एकसारखा मऊ व्हावा. चकली करताना चकलीच्या सोऱ्यातनं चकली पडताना तिचे तार तुटू नये, म्हणून इथे आपण बटाटा एकसारखा किसून घेणार आहोत. मॅश केल्याने काय होईल, छोटे छोटे अख्खे तुकडे राहतील बटाट्याचे आणि ते व्यवस्थित मिक्स होणार नाही आणि चकली करताना मग ते तुटेल. म्हणून एकसारखा असा बटाटा किसून घ्यायचा. संपूर्ण 1 किलो बटाटा मी किसून घेते. बटाटा उकडताना ना व्यवस्थित उकडायचा, खूप जास्त पाणी भरेल किंवा पचपच होईल इतका ओलसरसुद्धा करायचा नाही. बटाटा किसून झालाय, साबुदाणा जाडबारीक करून झालाय. आता यामध्ये लाल तिखट घालायचं. 2 ते 2.5 चमचे इतकं लाल तिखट मी घातलंय, कारण खूप तिखट नाहीये, रंगसुद्धा छान येतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. उपवासाची चकली आहे म्हणून या लाल तिखटमध्ये कुठलेही मसाले नसावे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. तर नाश्त्याच्या चमच्याने मी 2 चमचे मीठ घातलंय. नंतर मी चाखून पाहिलं तर मला थोडं कमी वाटलं होतं, म्हणून मी अजून 1 चमचा मीठ वाढवलं होतं. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं किंवा एकसारखा गोळा होईपर्यंत मळून मळून घ्यायचंय. जसं जसं आपण हे छान मळून मळून घेतो, ह्या मिश्रणाला छान एकसंधपणा येतो आणि एकसारखा गोळा तयार होतो. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. या पद्धतीने हे व्यवस्थित मळून घेते. लाल तिखट आणि मीठ या दोनच गोष्टी यामध्ये टेस्ट मेकर आहे, म्हणून व्यवस्थित प्रमाणात घालायच्या. पण लाल तिखट खूप जास्त प्रमाणातही घालायचं नाही, कारण वाळवणाचे पदार्थ तळल्यानंतर त्याचा ठसका लागायला नको. छान असं हे मिश्रण तयार झालंय, मस्त गोळा तयार झाला. या आधीसुद्धा मी एकदा चाखलं होतं, थोडं मीठ कमी वाटलं होतं म्हणून थोडंसं घातलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्या. इथे मिश्रण तयार झालंय. या मिश्रणाच्या तुम्ही लगेच चकल्या करू शकतात, पण या चकली तळल्यानंतर छान फुलाव्या, हलक्या आणि खुसखुशीत व्हाव्या म्हणून आपण एक स्टेप एक्स्ट्रा करून घेतोय. या मिश्रणाचे 2 गोळे करून घेतले. स्टीमरच्या प्लेटमध्ये बटर पेपर ठेवलाय आणि त्यामध्ये हे मिश्रण ठेवून घेते. 2 गोळे करून घेतले म्हणजे एकसारखं हे व्यवस्थित वाफवलं जाईल. आपल्याला याला वाफवून घ्यायचंय. स्टीमरमध्ये पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये हे मिश्रणाची प्लेट ठेवायची आणि मध्यम आचेवर बरोबर 15 ते 17 मिनिटं हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चकली करू शकतो. स्टीमर नसेल तर एखादं पातेलं घ्या आणि चाळणीवर तुम्ही पीठ ठेवलं तरीही चालेल. बटर पेपर नसेल तर हलकंसं तेल पुसून घेतलं तरीही चालेल. बरोबर 17 मिनिटं पीठ वाफवलंय आणि परफेक्ट हे पीठ आतपर्यंत वाफवलं गेलंय. आधीच्या पिठाच्या आणि वाफवल्यानंतरच्या पिठाच्या रंगामध्ये तुम्हाला फरक तर कळतच असेल. हे पीठ आता आपण एका ताटात काढून घेऊया. खूप जास्त गरम आहे म्हणून चमच्याने व्यवस्थित याला मोकळं करून घ्यायचं. 1 मिनिटभर चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळं पीठ एकसारखं होईल आणि थोडंसं कोमटसुद्धा होईल. आणि मग आपण याच्या चकली करून घेणार आहोत. संपूर्ण पीठ गार झाल्यानंतर चकली करून घेतल्या तरीही चालेल. थोडंसं हे पीठ असं वाफवून घेतलं ना की याला छान अजून चांगला चिकटपणा येतो. हे पीठ हलकं फुलकं होतं आणि चकलीसुद्धा तितकीच छान तयार होते. पीठ तयार झालेलं आहे.
मी एक 2 मिनटं याला चांगलं मिक्स करून घेतलं. एका भांड्यात काढून घेऊ आणि बाहेर उन्हात चकली करू. तर मंडळी, चकली करण्यासाठी चकलीचा सोऱ्या मी घेतला. मिश्रण तयार झाल्यानंतर सोऱ्या घ्यायला गेले तर त्याच्या खालची जी रिंग असते ना, ती कुठे माझ्याकडून ठेवल्या गेली ना, ती मला अजिबात सापडतच नव्हती मंडळी. मी अर्धा तास हे मिश्रण असंच झाकून ठेवलं आणि ती रिंग शोधत होते, ती मला अजिबात सापडली नाही. खूप जास्त फजिती झाली. मग मी चकलीची चकती लावली आणि तिला चिकटून दिलं आणि यामध्ये आता मिश्रण भरते. पण पुढे यापासून चकल्या होत आहे की नाही तुम्ही पुढे पाहाच, कारण मी 2-3 मैत्रिणींना फोनसुद्धा केला, मराठीच ज्या होत्या महाराष्ट्रीयन, पण त्यांच्याकडे सुद्धा सोऱ्या नव्हता. खूप जास्त फजिती झाली. पण पुढे काय झालं ते सुद्धा सांगते. सोऱ्यामध्ये पीठ भरताना दाबून भरायचं, म्हणजे कसं चकली पाडताना हवेची पोकळी राहत नाही आणि मग तार तुटत नाही. तर सोऱ्या तयार आहे. चकलीची चकती घालून पीठसुद्धा भरलंय. चकली करून घेऊया. तर वाळवणाचे पदार्थ शक्यतो उन्हात करायचे आणि ही चकली तर आपल्याला कडकडीत उन्हातच वाळवून घ्यावी लागते 3 ते 4 दिवस, तेव्हा आतपर्यंत चांगली वाळली जाते. इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलाय आणि त्यावर चकली करून घेते. मस्त एकसारखी चकली पडते, अजिबात चकली करताना हिचे तार तुटत नाहीये. 2.5 ते 3 वेळाची चकली तुम्ही आवडीप्रमाणे करू शकतात. फक्त चकली करताना थोडेसे लांब लांब वेढे घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान अशी वाळली जाते. तर चकलीचं तार जेव्हा शेवटचं टोक आहे ना ते चिकटून द्यायचं, म्हणजे तळताना तेलामध्ये ते उमलत नाही. सगळ्या चकली आपल्याला याच पद्धतीने करून घ्यायच्या आहे. तर मंडळी, ही चकलीची चकती चिकटवून मी चकल्या करायला तर घेतल्या, पण काय होत होतं, जसं जसं मिश्रण संपत होतं, खाली खाली दाब पडत होता ना, तसं तसं ती चकती कितीही चिकटवलेलं असलं तरी निघून जात होती. ती चकती एकदा निघाली, मी परत ते सगळं काढलं आणि परत चिकटवलं, पण काही केल्या व्यवस्थित त्याने चकल्या होत नव्हत्या. मग ना मी मिश्रण पायपिंग बॅगमध्ये सुद्धा घातलं. हे मिश्रण मऊसूत आहे, मशीनने करताना अगदी सहज होतंय, पण अशी रनी कन्सिस्टन्सी नाही आहे ना, म्हणून पायपिंग बॅगमधनं व्यवस्थित चकल्या होत नव्हत्या. मग मी स्वामींनाच म्हटले की स्वामी माझी काहीतरी मदत करा. आणि तितक्यात मागून एक मैत्रीण आली, पंजाबी आहे ती. ती म्हटली, आरती काय झालं गं, खूप अशी रडवेल्यासारखीच मी झाली होती. तिला मी सगळं सांगितलं, अगं म्हणजे टेन्शन नको घेऊ, माझ्याकडे आहे हे भांडं, म्हणजे जे आहे चकलीचा सोऱ्या. मग तिने हा चकलीचा सोऱ्या पटकन मला आणून दिला आणि मग मी त्याच्याने चकल्या केल्या. पण ना याने थोड्याशा जाड चकल्या होत होत्या आणि ते वेढे अगदी जवळजवळ येत होते. माझं जे तांब्याचं आहे ना त्याने खूप मस्त चकल्या होतात, पण काही नाही, अगदी ती देवासारखी धावून आली आणि तिच्याकडून सोऱ्या मिळाला, नाही तर मला याचे सांडगेच घालावे लागले असते. सगळ्या चकल्या मी करून घेतल्या, एक 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या आणि इथे आपल्या फायनली साबुदाणा बटाट्याच्या चकली तयार झाल्या. पण चकली खूप सुरेख झालेल्या आहे मंडळी, तुम्ही पाहू शकतात. पण 3 ते 4 दिवस ना मस्त कडकडीत उन्हात वाळवायच्या, अशी तटकन चकली तुटायला हवी, अजिबात ओली राहायला नको.
हवाबंद डब्यात ठेवली, पाण्याचा हात वगैरे लावला नाही की वर्षभर छान टिकते, जाळी अळी काहीच लागत नाही. आता तुम्हाला मी ही चकली तळून सुद्धा दाखवते. चकली तळताना तेल व्यवस्थित गरम असावं. धूर येईल इतकं कडकडीत गरम राहिलं तर चकली वरतून करपेल आणि आतून कच्ची राहील. आणि खूप कमी गरम तेल असेल तर चकली खूप तेल ओढून घेईल, व्यवस्थित फुलणार नाही. म्हणून पुऱ्या वगैरे तळण्यासाठी करतो ना तसं गरम करायचं. तर इथे मी चांगल्या गरम तेलामध्ये चकली सोडल्या आणि मोठ्या आचेवर तळून घेते. पाहू शकतात किती मस्त तेलावर तरंगताय. तळताना कढईसुद्धा अपुरी पडते. अगदी 5च चकल्यांमध्ये कढई मस्त भरली आणि पूर्ण झारासुद्धा भरलाय. आकार तुम्हाला कळतोच आहे, मला काहीच सांगण्याची गरज नाहीये. खूप मस्त हलक्या खुसखुशीत होतात आणि साबुदाणासुद्धा किती सुंदर यावर दिसतोय. काही चकल्या मी अशाच तळून घेते. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने साबुदाणा बटाट्याची चकली नक्कीच करून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होईल. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा आहे हे योग्य प्रमाण आहे, कारण बटाटा खूप जास्त झाला तर चकलीना खूप कडक होण्याची शक्यता असते. याआधी ना मी उपवासाची वरईची म्हणजेच भगरीची चकली कशी करायची तिची सुद्धा रेसिपी दाखवली. साबुदाणा बटाट्याचे पापड, पळी पापड, वेगवेगळ्या प्रकारचे पापड, सगळ्यांच्या रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यासुद्धा नक्की पहा. पहा सुकलेली चकली आणि तळलेल्या चकलीच्या आकारात किती फरक आहे. तुम्हाला मी चकली तोडून सुद्धा दाखवते. मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. आमच्या घरात ना सगळ्यात आधी हा पदार्थ संपतो, कारण सगळ्यांना खूप आवडते. आवाज ऐकला ना? तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला या चकलीची रेसिपी? खूप फजितीनंतर पण झाली व्यवस्थित. तर रेसिपी आवडली असेल तर कृपया Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपींच्या लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया Subscribe करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. अजून काय वाळवणाच्या रेसिपी पाहायच्या ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.